नमस्कार, स्वागत आहे आपलं naukari jahirat katta या चॅनेलमध्ये. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन जाहिरात. तर ही जाहिरात राष्ट्रीय आरोग्य अभियान भरती दोन हजार पंचवीस जिल्हा नाशिक तर्फे ही जाहिरात निघालेली आहे. तर ही जाहिरात कोणत्या पदासाठी निघालेली आहे, त्याच्या जागा किती आहेत, त्याची शैक्षणिक पात्रता काय आहे, तर वेतन किती मिळणार आहे, हे आपण पूर्ण संपूर्ण माहिती पाह पाहणार आहोत. तत्पूर्वी कुणी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर आता आपण पाहूया कोणत्या पदासाठी ही भरती निघालेली आहे. तर एकूण दोन पदांसाठी ही भरती निघाली आहे. पहिली जे पद आहे मेडिकल ऑफिसर अर्थात एम बी बी एस किंवा बी एम एस, तर त्याच्या एकोणीस जागांसाठी रिक्त आहेत. त्याचं वेतन आहे, जर उमेदवार एम बी बी एस झालेला असेल तर साठ हजार असेल, जर उमेदवार हे बी एम एस झालेला असेल तर चाळीस हजार वेतन भेटणार आहे. तर सेकंड जे पद आहे ते multipurpose health worker M P W या पदासाठी पदासाठी बत्तीस जागा रिक्त आहे. त्याचं वेतन जे आहे ते अठरा हजार असेल. पर म जी ही जी सॅलरी आहे ते पर मंथ जी भेटणार आहे उमेदवाराला. ओके, चला तर आपण पाहूया या पदासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे. तर medical officer M B B S B M S या पदा पदासाठी शैक्षणिक पात्रता ही M B B S preference किंवा बी एम एस असेल. जर पहिला जो प्रेफरन्स आहे एम बी बी एस उमेदवारांसाठी दिला जाईल, तर एम बी बी एस उमेदवार जर भेटला नसेल तर बी एम एस उमेद उमेदवारांना प्राधान्य मिळेल. ओके, सेकंड पद जे आहे मल्टीपर्पज हेल्थ वर्कर अर्थात एम पी डब्ल्यू मेल या पदासाठी शैक्षणिक पात्रता ही बारावी पास सायन्स, म्हणजे उमेदवार हा सायन्समधून बारावी पास असेल झालेला असेल. तसेच त्याला one year paramedical basic training course in sanitary sanitary inspector course complete असावा. ओके, तर जो हा हा जो अर्ज आहे तो ऑफलाईन किंवा प्रत्यक्ष कार्यालयात जाऊन भरावा. तसेच अर्ज करण्याची दिनांक जी आहे अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस ते चार एप्रिल दोन हजार पंचवीस ही आहे. तर साडे दहा ते पाच वाजेपर्यंतच अर्ज स्वीकारण्यात येतील. ओके, जर ह्या पदासाठी जी फी आहे ती खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरता दीडशे रुपयेचा, तसेच इतर प्रवर्गातील प्र उमेदवारांकरता शंभर रुपयेचा डी डी हा District Integrated Health and Family Welfare Nashik P I P non P I P या नावे काढावा. तसेच अर्ज करण्याचा पत्ता हा राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यालय, जिल्हा रुग्णालय आवार, नाशिक या या ठिकाणी अर्ज पाठवावा. तर ऑफिशियल वेबसाईट ही W W dot N R H M dot Maharashtra dot G O V dot in या या नावे. जर उमेदवाराला अधिक काही माहिती हवी असेल तरी खाली दिलेल्या वेबसाईटवरती जाऊन पाहावी. तर उम तुम्हाला जर अधिकृत जाहिरातीचे notification link, P D F link हवी असेल तर आपल्या चॅनेलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. Thank you.